पूर्वीच्या काळात लोक त्यांच्याकडील पैसे, दागिने हे जमिनीमध्ये किंवा भिंतींमध्ये लपवून ठेवत होते, जेणेकरून ते चोरी होऊ नये. अशात काही मातीच्या भांड्यांमध्ये किंवा धातूच्या जारमध्ये हे दागिने, नाणी ठेवली जात होती. नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झाला असून एका व्यक्तीच्या हाती असाच एक जुना खजिना लागलाय. तो जमिनीत खोदकाम करत होता तेव्हा त्याला एका दगडासारखी वस्तू सापडली, जी उघडल्यावर तो अवाक झाला. संपूर्ण बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ हे मुद्दाम बनवलेले असतात, त्यात काही तथ्य नसतं. अशातच हा व्हिडिओ खरा आहे की नाही याचा दावा आम्ही करत नाहीये. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंट फिलिजियाबी या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. यावर अनेक व्हिडिओ शेअर केले जातात. यात तुम्ही बघू शकता की एक व्यक्ती जमिनीत खोदकाम करत आहे आणि अचानक त्याला एका गोलाकारची वस्तू किंवा एक दगडच म्हणा ती सापडते. पण तो दगड नसून एक बॉक्स असतो. त्यात काही वस्तू आहेत. जेव्हा त्यानं हा बॉक्स तोडला तेव्हा आतील वस्तू बघून तो थक्क झाला. या गोलाकार बॉक्समध्ये त्याला काही धातूंचे दागिने आणि इतर काही वस्तू सापडल्या. अर्थातच याची त्याला मोठी किंमत मिळेल. यात सोन्याच्या बांगड्या, सोन्याची चेन आणि इतर काही वस्तू आहेत. पण ते खरंच सोन्याचं आहेत की नाहीत हे सांगता येत नाहीये. पण तरीही या व्हिडिओला आतापर्यंत 20 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज मिळालेले आहेत. यावर शेकडो लोकांनी कमेंट्स देखील केलेले आहेत. एकानं अशी कमेंट केली आहे की या व्यक्तीला इतका विश्वास होता की तो खजिना आहे की बॉक्स आहे. तर दुसऱ्यानं असं कमेंट केली आहे की हे दागिने नवे तर वाटत नाहीये. तर आणखी एकानं कमेंट केली आहे की हा व्हिडिओ खोटा आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरा आहे की खोटा? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील नक्की कळवा.